नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण खव्याचे दाणेदार, रवाळ आणि रसरशीत गुलाबजाम बनवणार आहोत. तर त्याचं परफेक्ट प्रमाण तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही जर पहिल्यांदाच बनवणार असाल तर न चुकता तुम्ही हे बनवू शकता. आणि व्हिडिओमध्ये सांगितलेले प्रत्येक छोटे छोटे टिप्स तुम्ही जर व्यवस्थित ऐकून घेतले, समजून घेतले तर अगदी किलोच्या प्रमाणातही तुम्ही गुलाबजाम बनवू शकतात. तर आज मी इथे अर्धा किलो खव्याचे गुलाबजाम करणार आहे. तर मी इथे अर्धा किलो खवा घेऊन आले. तर हा खवा आता फ्रीजमधला आहे, त्यांच्याकडे फ्रीजमध्ये होता, तर तो बघा आता थोडासा कडक आहे. तर त्याला आपल्याला नाही का रूम टेम्परेचरवर आणायचा आहे. तर काय करायचं, आपण त्याला ना किसणीवर किसून घ्यायचा आहे. म्हणजे काय होणार, तो असा मोकळा होणार आणि त्याच्यामध्ये ज्या गाठी असतात तर त्या गाठीसुद्धा छान व्यवस्थित मोडल्या जाणार आणि आपलं पीठ आहे ना अगदी सॉफ्ट होणार. तर त्यासाठी तुम्ही ना ही ट्रिक नक्की लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही खव्याचे गुलाबजाम करताना जरी सॉफ्ट असला तुमचा खवा तरीसुद्धा तो किसणीवर किसून घ्यायचा. आता आपण त्याच्यामध्ये घालण्यासाठी मैदा वापरणार आहोत. तर अर्धा किलो खव्यासाठी मी इथे 70 ते 80 ग्रॅम आपण मैदा घेणार आहोत. तर काय करायचं, आधी मी इथे 70 ग्रॅम घेतला आहे. आणि गुलाबजाम बिघडू नये असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर प्रत्येक यातलं जे जे साहित्य आहे ते मोजूनच तुम्ही घ्यायचं आहे. तर हे अर्धा किलो आपण खव्यासाठी 70 ग्रॅम मी मैदा मोजून ठेवला आहे. तर हा खवा आपण किसून घेतल्यानंतर काय करायचा, असा तळ हाताचा जो उंचवटा असतो ना त्याच्याने तो छान असा मळायचा आहे. दोन मिनटं तरी तो मळायचा. म्हणजे काय होतं ना, त्याच्यातल्या बारीक सारीक गाठी पण मोडल्या जातात आणि हलकं होतं ते पीठ आणि छान मस्त स्मूथसुद्धा होतं, म्हणजे मऊपणा येतो, सॉफ्टपणा येतो त्याला. आता त्याच्यामध्ये तो छान असा मळून झाला की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मैदा घालायचा. आता मैदा घालताना सुद्धा तो एकदम न घालता आपण थोड्या थोड्या बॅचेसमध्ये घालणार आहोत. तर आधी थोडा घालायचा आणि खव्यामध्ये तो व्यवस्थित एकजीव करायचा आहे. छान असं मळून घेतला की त्यानंतर परत एकदा थोडा मैदा घालायचा आणि परत एकदा ते मळून घ्यायचं. म्हणजे असं थोडं थोडं घालत जायचं आणि छान त्याला तळ हाताने असं मळत जायचं आहे. पीठ मळणं हेच याच्यातली सर्वात मोठी ट्रिक आहे की तुम्ही जेवढं छान सॉफ्ट पीठ मळाल ना तेवढं ते गुलाबजाम आतून दाणेदार होतात, रसरशीत होतात आणि टिकाऊसुद्धा होतात, बरेच दिवस टिकतातसुद्धा. म्हणजे हे बनवून ना तुम्ही महिनाभरसुद्धा वापरू शकता, फक्त तुम्हाला ते फ्रीजमध्ये ठेवून वापरावे लागतील. तर आता हे बघा, असं पीठ दाबून बघायचं, एक छोटासा पेढा बनवून बघायचा. जर तो त्याला क्रॅक येत असेल ना तर मग समजायचं की त्याच्यामध्ये थोडंसं ना आणखीन मैदा लागणार आहे आपल्याला. आणि हे बघा, जसं मळत जातो ना आपण तसं त्यातला चिकटपणासुद्धा कमी होतो आणि काय होतं, आपल्या हाताला चिकटणंसुद्धा ते कमी होतं. आणि मळताना पीठ आपल्या हाताला ना हलकंसुद्धा वाटायला लागतं. जेव्हा तुम्ही पीठ मळताना तेव्हा ते जाणवतं आपल्या हाताला. तर असं पीठ मळण्यासाठी ना मला 5 ते 7 मिनिटे इथे लागली. छान असं पीठ मळून घेतलं आहे मस्त असं, जसं आपण ज्वारी बाजरीची भाकर करताना जसं पीठ मळत जातो ना तसं त्याला छान असं मळत जायचं आहे. आता एक साधं प्रमाण तुम्हाला सांगते, जर 250 ग्रॅम खवा असेल तर 50 ग्रॅम तुम्ही मैदा वापरायचा आहे आणि अर्धा किलो खवा असेल तर 100 ग्रॅम आपल्याला इथं मैदा लागणार आहे. पण ते डिपेंड करतं की तुमचा khava कसा आहे. जर khava चांगला सॉफ्ट आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला मैद्याचं प्रमाण अधिक लागू शकतं, किंवा khava थोडा नाही का सुका आहे किंवा त्याला तेलकटपणाच नाही आहे तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला मैदा थोडा कमी लागू शकतो. तर आपला तेवढासा त्याच्यातला मैदा उरला आहे, म्हणजे अगदी चमचाभर मैदा उरला आहे, म्हणजे 60 ते 65 ग्रॅम आपल्याला मैदा लागला. तर तुम्हाला नाही का तुम्ही एक प्रमाण लक्षात ठेवा जे मी तुम्हाला सांगितलं की अर्धा किलोला 100 ग्रॅम मैदा लागतो, पण तो पूर्ण न घालता त्यातला फक्त 60 ते 70 ग्रॅम मैदा तुम्ही खव्यामध्ये घालायचा आणि तो तयार करून आधी एखादा गुलाबजाम त्यातला तळूनसुद्धा बघायचा. म्हणजे काय होतं, एवढा आपण घाट घातला आहे, एवढा बनवायचा तर तो नाही का आपला वाया जाऊ नये, त्यासाठी ते आपण एक छोटासा ट्राय करायचा आहे. तर आता इथे मी काय केलं, अर्धा किलो खव्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आणि तेवढंच पाणी त्याच्यामध्ये घातलं आहे. म्हणजे ज्या बाउलने आपण साखर घेतली तेवढंच बाउल त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे. तर हे बघा, आधी असं एक गुलाबजाम बनवून बघितला आहे. आता त्याला क्रॅक आलेले नाही आहे, व्यवस्थित तो तयार झाला आहे, हा छान असा गुळगुळीत आहे. म्हणजे याचा अर्थ नाही का त्याच्यामध्ये मैदा व्यवस्थित झालेला आहे. पण आताच पूर्ण गुलाबजाम न बनवता आपण अगदी 2-3च गुलाबजाम बनवून बघणार आहोत. म्हणजे आपलं कोणतंही साहित्य वाया जाणार नाही किंवा चुकणारसुद्धा नाही. तर आपण काय केले, आता 2-3 गुलाबजाम मी बनवून घेतले आणि ते आता आपण काय करायचे, चेक करायचे. म्हणजे हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, असा क्रॅक आलाय की नाही याला. तर असे क्रॅकसुद्धा यायला नको, कारण काय होतं, तळताना तो क्रॅक आणखीन मोठा होतो आणि मग ते काय होतं, पाकामध्ये घातल्यावर ना ते पूर्ण असं तुटून जातो, म्हणजे तुटतो तो गुलाबजाम आणि मग ते चांगलं लागत नाही, दिसायलासुद्धा ते चांगलं दिसत नाही. त्यासाठी ना त्याला छान हातावरच छान मळायचं आहे. अगदी आपण पीठ तर छान मळलंच आहे, पण गुलाबजाम बनवताना जो पेढा घेतो ना आपण, तो पेढासुद्धा तळहातावर असा दाबून छान मळायचा आहे. म्हणजे आपल्या हाताची ऊब त्याला मिळते आणि आणखीन तो लवचिकपणा त्याच्यामध्ये येतो. तर असे मी सगळे गुलाबजाम तयार करून घेतले. आता आपला पाकही तयार झाला असेल तर ते सुद्धा आपण चेक करूया. तर पाकसुद्धा आपल्याला एक तारी वगैरे करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळली की थोडासा नाही का दोन बोटांमध्ये घेऊन बघितला ना की तो असा घट्ट लागला पाहिजे फक्त, म्हणजे त्याचं तार नसलं पाहिजे पण घट्ट लागला पाहिजे. तर आता काय करायचं, आपण त्याला गाळून घ्यायचं आहे. कारण काय होतं, आपण बऱ्याच वेळेस दुकानातून आणल्यावर सुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी घाण वगैरे राहते, तर ते निघून जाण्यासाठी मी त्याला गाळून घेतलं आणि अशा थोड्याशा ना पसरट भांड्यामध्ये आपण पाक ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं, सगळे गुलाबजाम एकसारखे भिजले जातात. थोडंसं पसरट भांडं घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड घातली आणि अगदी 2-3 थेंब आपण लिंबाचा रस घालायचा. तर लिंबाचा रस कशासाठी घालायचा, तर साखरेचे जे क्रिस्टल तयार होतात ना, म्हणजे जास्त दिवस जर गुलाबजाम राहिले ना तर त्याचे क्रिस्टल तयार होतात त्या पाकाचे, तर ते होऊ नये त्यासाठी आपण त्याच्यामध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचा रस घालायचा. आता तेल किती तापवायचं आपल्याला याच्यासाठी गुलाबजामसाठी, तर जेव्हा आपण गुलाबजाम एखादा टाकून बघतो ना तर हलके बुडबुडे त्याला आले पाहिजे. म्हणजे असं टाकल्या टाकल्या लगेच बुडबुडे नाही आले पाहिजे, हलके छोटे छोटे बारीक बारीक बुडबुडे आले पाहिजे. तसं आपल्याला तेल तापवायचं आहे. पूर्ण लो गॅसवर आपण हे छान असं गोल फिरवत फिरवत तळायचे. हे बघा की छान तळले गेलेले आहे आणि त्याला क्रॅकसुद्धा आला नाही, म्हणजे आपले गुलाबजाम छान झाले आहे. तर आता बाकीचेसुद्धा गुलाबजाम आपण असेच तळून घेऊया. आता तळतानासुद्धा बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत की काय होतं, तेल किंवा तूप ज्याच्यात तुम्ही तळत असाल ना तर ते खूप जास्त तापवायचं नाही आहे आपल्याला. अगदी कढईमध्ये तेल टाकलं की अगदी 2-3 मिनटातच ते कोमट होतं तेल, तेव्हाच आपल्याला त्याच्यामध्ये गुलाबजाम सोडायचे, म्हणजे हलके बुडबुडे येतात. आणि हलवत असतानासुद्धा काय करायचं, अगदी हे बघा बघू शकता तुम्ही मी किती हळू अलगद हाताने त्याला हलवते आहे, तर एवढ्या अलगद हाताने आपण ते हलवायचे आहे. किंवा मग झारीने तुम्हाला जमत नसेल ना तर काय करायचं, काटा चमच्याचा इथं खूप छान उपयोग होतो. काटा चमच्याने ना फक्त कढईचा खालचा भाग आहे ना तो असा हलवत जायचा आहे, म्हणजे त्याच्यात तो काटा चमचा फिरवत जायचा, म्हणजे गुलाबजामला धक्का न लावता तो आपण असा फिरवत जायचा आणि हळूहळू हळू असं तेल आहे ना गोल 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 फिरवत जायचं आहे. म्हणजे काय होतं, एकसारखे सर्व बाजूंनी त्याला एकसारखा रंग येतो, एकसारखे ते आतपर्यंत तळलेसुद्धा जातात. आता खव्याचे गुलाबजाम आहे म्हणल्यावर ना ते आतपर्यंत शिजणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर काय होणार, तुमचे गुलाबजाम ना 2-3 दिवसातच खराब होणार, त्याला आंबट चव येते आणि मग ते खराब होतात. तर ते आतपर्यंत शिजण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, ते अगदी खूप जास्त ब्राऊन रंगावर किंवा थोडेसे जास्त डार्क रंगावर आपल्याला ते तळायचे आहे. तर तुम्ही काला गुलाबजाम बघितला असेल ना, तेवढं डार्कसुद्धा तुम्ही याला तळू शकता आणि काही फरक पडत नाही. जास्त लाल तळल्याने आतपर्यंत त्याचं पाक जाणार की नाही असा प्रश्न जर तुमच्या मनात येत असेल ना तर तो काढून टाका, अजिबात तसं होत नाही. जास्त तुम्ही जेवढे जास्त छान असे तळणार ना तर तेवढे जास्त ते वरूनसुद्धा छान होतात आणि आतूनसुद्धा शिजले जातात आणि रससुद्धा आतपर्यंत जातो त्याच्या. तर मी तुम्हाला हे पाकातसुद्धा घालून दाखवणार आहे. हे बघा किती छान आणि डार्क रंगावर गडद रंगावर मी हे तळून घेतलेले आहे. आता पाकात घालायच्या आधीसुद्धा एक टीप लक्षात ठेवायची की कोमट पाक आणि कोमट गुलाबजाम असं आपण टेम्परेचर ठेवायचं, म्हणजे दोन्हीसुद्धा सेम टेम्परेचरवर ठेवायचं आणि मग त्याच्यामध्ये गुलाबजाम घालायचे आहे. इथं आपला पाकसुद्धा कोमट केलेला आहे आणि गुलाबजामसुद्धा अगदी कढईतून काढल्या काढल्या लगेच पाकात ते टाकायचे नाही, थोडेसे त्याचं एक नाही का आतल्या आत ते शिजत राहतात, तर ते थोडंसं त्याचा तो थोडं थंड होऊ द्यायचं, त्याला कोमट होऊ द्यायचं आणि त्यानंतर ते पाकात घालायचे. तर असेच मी ना सगळे गुलाबजाम तळून घेतलेले आहे, मस्त त्याच रंगावर तळले, एकसारख्या रंगावर तळलेले आहे. तर अर्धा किलो खव्यामध्ये इथे माझे 60 ते 70 गुलाबजाम तयार झाले. तर इथे ना साईज कमी जास्त होऊ शकतो. कधी तुम्ही जर मोठा साईज ठेवला असेल तर 50च गुलाबजाम होतील किंवा मीडियम साईज ठेवला तर 60 ते 70 गुलाबजाम तयार होतात. हे बघा, छान असे रसात नाही का 2 तास त्याला भिजू द्यायचे, आतपर्यंत रस शोषलं जातं. आणि रस शोषून घेतल्यानंतर मी तुम्हाला हे कट करून दाखवते आहे. तुम्ही बघू शकता आतली लेअर तुम्ही जे कट केलेली आहे ती बघा किती छान झाली आहे आणि आतपर्यंत त्याचा रस गेलेला आहे आणि रवाळ असे तयार झालेले आहे. म्हणजे जे आपण रेडीमेड पिठाचे जे करतो ना ते कसे होतात, थोडेसे नाही का रसगुल्ला टाईप होतात, म्हणजे असे सॉफ्ट होतात आतून. तर ते तसे न होताना रवाळ लागतात खातानासुद्धा याची चव त्या गुलाबजामपेक्षा याची चव अधिक छान लागते. हे नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि आपल्याकडे ना अगदी छोट्या मोठ्या समारंभात किंवा बड्डे पार्टीसुद्धा असेल किंवा किटी पार्टी काही असेल तरीसुद्धा तुम्ही अगदी घरीच्या घरी 1 किलोच्या प्रमाणात हे बनवू शकता. मग 1 किलोसाठी ना तुम्ही काय करायचं, 150 ते 175 ग्रॅम इथे तुम्हाला मैदा लागेल 1 किलो जर तुम्ही बनवत असाल तर. तर ते तुम्ही नाही का फक्त पीठ मळताना त्याचा थोडासा अंदाज घेऊन ते घालायचं, पण 150 ते 175 ग्रॅम नक्कीच लागतं. आणि साखरसुद्धा त्याच प्रमाणात घ्यायची, म्हणजे जेवढा khava आहे तेवढीच साखर आणि तेवढंच पाणी त्याच्यामध्ये घालून पाक तयार करायचा. तर हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे आणखीन काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.